नमस्कार, जे टी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ताची एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आज बुलेटिन आलेला आहे आणि यामध्ये उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला कल्पना आहे की गेल्या अनेक दिवसांपासून पवित्र पोर्टलचा दुसरा टप्पा भरण्यासंदर्भात कार्यवाही सुरू होती आणि त्या अनुषंगाने जागा किती येणार, खाजगी संस्थेच्या जागा किती असतील आणि जिल्हा परिषदेच्या जागा किती असतील अशा पद्धतीच्या चर्चा सुरू होत्या. मात्र आता जागा ज्या आहेत त्या पोर्टलवर देण्यासाठीची मुदत जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे आणि आता प्रत्यक्षात उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना आलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आजचं हे पत्रक आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे की टेट दोन हजार चोवीस टेट दोन हजार बावीस चाचणीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली होती. तर माहिती आहे की काही बदल जो आहे तो करायचा आहे आणि सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे आणि ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन ऑलरेडी केलेलं आहे, ज्यांना जो बदल करायचा नाही आहे त्यांनी काहीही त्याच्यामध्ये बदल करायचा नव्हता आणि उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करावयाची व लॉक करण्याची सुविधा दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून ते दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. या दोन या मुदतीमध्ये प्राधान्यक्रम जे आहेत ते लॉक करायचे आहेत. काही सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातींना उमेदवारांनी अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी उपलब्ध आहेत. जे पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी जाहिराती असतात, त्या जाहिराती बघून आपण प्राधान्यक्रम देऊ शकतो. कोणत्या प्रकारची गडबड या ठिकाणी करू नका. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की प्राधान्यक्रम देत असताना प्रचंड खूप विचार करून त्या ठिकाणी प्राधान्यक्रम द्या. कोणीतरी यूट्यूब चॅनलवरून काहीतरी सांगतोय म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवून प्राधान्यक्रम देण्यापेक्षा संपूर्ण त्या प्राधान्यक्रमांचा अभ्यास करा. तुम्हाला प्रत्यक्षात ज्या जिल्ह्यात जायचं आहे त्या जिल्ह्यामध्ये प्रत्यक्षात तुम्हाला काम करायचं आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला प्राधान्यक्रम त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं द्यायचे आहेत. हे लॉक करण्यासाठी युजर मॅन्युअल सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे, ते मॅन्युअलचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. आता या ठिकाणी आणखीन एक दहा क्रमांकाला सूचना देण्यात आली की उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमांची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री उमेदवारांना करता येईल.
आता इथं बघा, मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतील. तथापि मुलाखतीशिवाय या प्रकारामध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटासाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा त्यांनी क्लिअर केलेला आहे. आता इथं एक महत्त्वाची सूचना आहे, उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्याची दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते दोन पाच दोन हजार पंचवीस असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेता उमेदवारांनी त्यांचे प्राधान्यक्रम वेळीच लॉक करावेत, म्हणजे मुदत वाढण्याची शक्यता कमी आहे. पण जर एरर वगैरे या गोष्टी आल्या तर ते मुदत वाढू सुद्धा शकते. उमेदवारांना मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असेल तर दोन्ही सुद्धा प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करणं गरजेचं आहे. अदरवाईज तुम्हाला ते प्राधान्यक्रमानुसार तुमची निवड होणार नाही. जे उमेदवार विहित मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. आता इथं एक महत्त्वाची सूचना बघा, प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबींमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तेथे अपात्र उमेदवारांची निवडीसाठी मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत, ही महत्त्वाची सूचना आहे. असे केल्यास व परिणामी उमेदवार पात्र नसलेल्या पदावर नियुक्ती मुलाखतीसह शिफारस झाल्यास त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील, अशी सुद्धा सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचा या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना इतक्या नाही आहेत. त्यांचं सगळ्या ह्या आता प्राधान्यक्रम येत असताना स्वप्रमाणपत्रामध्ये आपण जी काय माहिती दिलेली आहे, म्हणजे टी ई टी एक पास आहे, टी ई टी दोन पास आहे, तुमचा सब्जेक्ट कोणता आहे, यानुसार ते सगळे प्राधान्यक्रम जे आहे ते तुम्हाला जनरेट होणार आहेत. ही हा मुद्दा लक्षात घ्या. आता सी टी ई टी संदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे बघा. सी टी ई टी डिसेंबर दोन हजार बावीस या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल दिनांक दहा चार दोन हजार तेवीस रोजी घोषित झाला आहे. यास्तव केवळ सी टी ई टी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्राधान्यक्रम उपलब्ध होतील एवढं या ठिकाणी सांगितलेलं आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये कोणतीही चुकीची माहिती जर दिली असेल तर त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई होणार आहे. काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या संदर्भातच आपण या ठिकाणी बोलू आणि महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या आता या ठिकाणी बघा की तुम्हाला जर काही वेळेला तांत्रिक अडचणी आल्या तर एजू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com यावर तुम्ही संपर्क साधून तुमच्या त्या अडचणी ज्या आहेत त्या ठिकाणी सांगू शकता.
उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्यांची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट्स या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारासाठी व्ह्यू लॉक्ड प्रेफरन्स तसेच मुलाखतीसह या प्रकारासाठी व्ह्यू लॉक्ड प्रेफरन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रिंट घेता येतील. तुम्हाला प्रिंट काढून ठेवाव्या लागतील. उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गटांसाठी, विषयांसाठी शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अनुषंगिक अर्हता धारण करीत असल्यास त्यास त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील असं सुद्धा सांगितलेलं आहे. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास वय, शैक्षणिक अर्हता तसेच T E T, C T E टीचे गुण इत्यादी बाबी विचारात घेऊन त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदांचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. आता इथं अठ्ठावीस क्रमांकाला मात्र इथं जी पहिल्या टप्प्यामध्ये मुद्दा त्यांनी क्लिअर केला नव्हता, या दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र हा मुद्दा जो आहे तो क्लिअर केलेला आहे की जो पंचावन्न साठ टक्केचा मुद्दा आपण गेल्या अनेक दिवसांपासून किंवा गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा करतोय की मागासवर्गीय उमेदवारांना खुल्या प्रवर्गात जाण्यासाठी T E T C T E टीचं जो काही साठ टक्केची अट आहे ती या ठिकाणी त्यांनी मुद्दा क्रमांक अठ्ठावीसला दिलेला आहे. शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस अन्वये उमेदवाराची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. आपण यापूर्वी सुद्धा या संदर्भात बोललेलो आहे. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर अशा उमेदवारांनी पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार अर्ज केल्यास तो निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस केलेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी अर्हतेनुसार पात्र राहील. म्हणजे समजा एखादा उमेदवार आहे की ज्याची आता पहिल्या टप्प्यामध्ये निवड जी आहे ती इयत्ता पहिली ते पाचवीसाठी झालेली आहे, मात्र तो उमेदवार दुसऱ्या टप्प्यात सहावी ते आठवीला सुद्धा पात्र असेल तर तो सहावी ते आठवीला पात्र होतो, पहिली ते पाचवीला त्या ठिकाणी पात्र होत नाही. जो सहावी ते आठवीला पात्र असेल तो पहिली ते पाचवीला तर होणारच नाही, सहावी ते आठवीला पण होणार नाही, पण तो पुढच्या टप्प्यासाठी म्हणजे नववी, दहावी, अकरावी, बारावीसाठी त्या ठिकाणी तो पात्र आहे. हा मुद्दा नीट लक्षात घ्यायला हवा तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाचा प्राधान्यक्रम विचार करून द्या, घाई गडबडीत कोणत्याही प्रकारचा विचार करून प्राधान्यक्रम त्या ठिकाणी देऊ नका. या ठिकाणी काही अडचणी असतील तर नक्की कमेंट करा. माझा नंबर सर्वांच्याकडे आहे, त्यांनी त्या नंबरवर संपर्क करा, मेसेज करा. काही अडचणी असतील तर निश्चितपणाने त्या ठिकाणी तुम्हाला सांगू.